नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी pik_vima संदर्भात अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या 35 जिल्ह्यातील या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना pik_vima नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही या दिवशी वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे आनंदाची बातमी. तर शेतकऱ्यांच्या कष्टाचे फळ म्हणजेच आपल्या तळहातीप्रमाणे अन्नधान्य, फळे व भाज्या होते, परंतु नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, अतिवृष्टी, कीड कीटकांपासून उपद्रवे अशा कारणांमुळे अनेकदा शेतकऱ्यांच्या पिकाचे हे नुकसान होते. तर अशा वेळी शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य भरून काढण्यासाठी pik_vima योजना ही उपयुक्त ठरते. तर 2023च्या खरीप हंगामातील मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान हे झाले होते. अतिवृष्टीमुळे काही भागात तर दुष्काळी परिस्थितीमुळे काही भागात मोठ्या प्रमाणावर हे नुकसान झाले आहे. तर या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका हा बसला होता. तर pik_vima योजनेची अंमलबजावणी करण्याची सरकारची जबाबदारी असते. तर pik_vima रक्कम ही शेतकऱ्यांना कमी खर्चात मिळते. तर या पीक रकमेमुळे शेतकऱ्यांना आपली उपजीविका सुरळीत राखता येते. म्हणूनच खरीप 2023मध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई काढण्यासाठी सरकारने pik_vima वाटप प्रक्रियेला गती देण्याचा निर्णय हा घेतला आहे. तर राज्यात सरकारने खरीप हंगामातील 75% पीक विम्याचे वाटप करण्याचा निर्णय हा घेतला आहे. तर हे वाटप 34 जिल्ह्यातील निवडक महसूल मंडळांमध्ये करण्यात येणार आहे. तर कापणीच्या अंतिम अहवालानुसार जर शेतकऱ्यांना कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 50% अधिक हे नुकसान झाले असेल अशा त्या मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. तर पीक विम्याची ऑनलाईन प्रक्रिया शेतकऱ्यांना सोयीस्कर आहे. तर शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करावा लागेल व त्यासाठी शेतकऱ्यांना आपला आधार क्रमांक हा बँक खात्याशी लिंक असणे ही महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे व अवेळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे हे नुकसान झाले आहे अशा 35 जिल्ह्यातील निवडक महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा pik_vima शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा लवकरच जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विम्यासंदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.